राम राम मंडळी, आपली सगळी लागलेली करायला कसं तरी. मग काय दाखवला की आपला भाऊ गोप्या मिस्त्री, विषय हार्ड हो. अहो, दुसऱ्या पोराला कशाला म्हणायचं कार्ट, आपल्या सगळीचा क्लच सारखा मोडलेला की पार्ट घेऊया म्हणलं लगेच बदलून, इकडं तिकडं करीत घेतला की बदलून. अहो कोंबडी पळाली, अहो सगळीच म्हणत्यात धरूया, आपल्या सेवेत आलंय बरं का ॲटो गॅरेज मोरया या लागतं या. दुसऱ्याचं बरं चाललं की उगाचच वराडत्यात आदले आणि मधले. आपल्या सगळीची घेतलेली करून ऑइल बदली. अहो कशाला करायचा लय मेकअप, हे तर करत्यात बरं का मिस्त्री जनरल चेकअप. काय मिस्त्रीने खाल्लेला पेढा, मला म्हणलं ती तुमच्या सगणीचा घेतो मारून आम्ही पण एक येडा. विषय हार्ड हो, निवेदन टॉपचं. मिस्त्रीने काढला की आपल्या सगणीचा एक येडा. आपल्या कधीच काय नसतं या मनात. आम्ही भावानो निघालेलो की रानात, वावर हाय तर भावानो पावर आहे. मग काय आलो की डायरेक्ट रानात, आपल्याला चावलेली मुंगी भरूनाचे काढले की आपण पण दोन पाट्या वांगी. विषय हार्ड हो, नियोजन टॉपचं असतंय. वांगेश रावासनी घेऊन निघालो की बाजारला. मग काय आपल्या सगळ्यांनी काढला की धूर, जवळ केलं की जुनं इस्लामपूर आणि नवीन ईश्वरपूर, इकडं तिकडं करीत आलो की भावानो डायरेक्ट बाजारात. अहो आयुष्याचं कधीच होऊन द्यायचं नाही वांग. आम्ही आईला सोडून भावानो निघालो की माग. आई रेणुका मातेचं म्हणलं घेऊया दर्शन आणि हितनं भावानो आलो की डायरेक्ट थेट रानात. विषय हार्ड हो, कधीच घ्यायची नाही माघार आपल्या जीवनात, हाय कायमचीच हार पडलेली बंद आपली मोटर. आपल्याला काय जमतंय का बघूया त्यातलं. म्हटलं आपल्याला कुठलं हो काय जमतंय, तवर काय सुटला की वारा आपल्या जनावरांच्या घेऊया म्हटलं काढून दारा. इकडं तिकडं करीत दिवस पण सरलेला. मग काय व्हिडिओ आवडला असेल तर लाईक फॉलो शेअर करा की भावानं आपल्या भावाला.